उचलतात का हे आपण बघूया.
ते लाल का?
आता काय करायचं?
हा, हो बरा, त्याचे गुडघे मोडा, त्याचे गुडघे मोडून टाका.
आपण लोकांच्या जीवनाशी खेळतोय, कारण आपल्याला ह्यांना जे सत्य आहे, वास्तविकता आयुर्वेदामध्ये किती ताकद आहे हे आपण ताकद दाखवतोय. त्याच्यामुळे फक्त सिरियसपणानं, कारण ह्यांच्यासाठी आपल्या सगळ्यासाठी महत्वाचं आहे, सिरियसपणाने ह्यांना त्या ठिकाणी उचललात, उचलल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना सावकाश खाली ठेवायचं, सावकाश हे करायचं. आता सुरुवातीला तुम्हाला उचलतात ते बघूया आपण, कारण माणूस हा जो कसा आहे, पूर्वी 50-50, 100-100 किलोचं पोतं उचलत होते, पण आता शक्य शक्य आहे का? कारण आताचं जे खाद्य झालेलं आहे आपल्याला केमिकलचं झालेलं आहे, त्या केमिकलपासून वाचण्यासाठी या आयुर्वेदाकडे आपण वळणं किती गरजेचं आहे. तर आता बघूया प्रत्यक्ष. सर, आता काय करायचं पुढचं? तुम्ही फक्त हे असं करायचं. तुम्ही नाही, तुम्ही शांत, तुम्ही काय करायचं? असं ठेवा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही इजा होणार नाही, मी आहे. सर, चौघांनी, चौघांनी बघा असं.
पोरं आहेत, पोरं सगळे.
बरोबर.
त्याला 11 पोर.
आता ह्याच्यामध्ये हात घालायचा नाही बरं का, हा हात घालायचा नाही, फक्त हे बोट, हे असं बोट घालायचं.
हा,
इकडून तुम्ही घातले, आणि
नाही. म्हणून म्हणलं तुम्हाला हे गुडघा नीट करून घ्या. हा, पुढे.
पाठीमागच्या दोघांनी इथे घालायचं आणि पुढच्या दोघांनी इथे घालायचं. मोबाईल
मोबाईल ठेवा आणि मागासारखा ए काही होत नाही तुम्हाला.
बघा आता.
बर केलं त्याला.
इकडे बघा सर, सर.
बघा सर.
फक्त थोडं थोडं आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे सर विषय, कारण आपण खूप गंभीर विषयावरती चर्चा करतोय, कारण कॅन्सर आणि अटॅक हे महाभयंकर आजार आहेत. 2025 काळामध्ये जर विचार केला तर कॅन्सर आणि अटॅक सारख्या रोगानं असंख्य लोक मरून जाणार आहेत. त्याच्यापासून वाचवायचं असेल तर आपल्याला आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही. तर त्याच्यासाठी थोडं आपण, मी काय करतो, 1 2 3 म्हणल्याबरोबर तिघांनीही ताकद लावायची आणि तिघांनीही त्यांना हात घालायचा.
ह्याला हे बळायचं.
चौघांनीही हात घालायचे.
फक्त बोट बोट लावा फक्त.
लावायचे फक्त बोट बरं का, मध्ये खाली इकडे बघा, 1 3.
बोट. 2 3. हे उचल. ओ बोयला एवढा अरे बायला का नाना उचलला बुवा, बाबा. चांगलं झालं. बायला कमाल केला बुवा, कमाल केलं बुवा.
सर, आता तुम्हाला बोटाला किती त्रास झाला?
कमाल आहे.
बोटाला त्रास झाला का? बोटाला त्रास झाला का?
ऐका की मग आम्ही काय म्हणलं?
आता ज्या वेळेस आपण
ऐका, अर्ध्या माझ्या पुढे
इकडे बघा, तुम्हाला बोटाला त्रास झाला उचलताना, हे उचलले नाही तेवढं व्यवस्थित.
अर्ध्याला त्याला उचला म्हणा.
आता बघा, ह्याचं फक्त चौघ जण आहोत आपण, चौघ जणांना 5-5 थेंब म्हणजे किती थेंब जाणार आहे? 20 थेंब.
दोन.
1
आमऱ्याला आणि मला उचला.
4 5
माईचं भगवत उचलते का बघू, अर्ध्याला उचला.
ह्याला माणसात
जरा वाव दिली की तसं करतात.
त्याला काय येड झापूची?
मग कुठं काय बोलावं की माणसं? आम्ही काय म्हणलो का राजभाऊ?
गप बसायचं.
बरं आहे.
काय बोलले तिथं बघले ते जरा कामाचं आहे ते.
महाराज आहे इथं, वाय महाराज आहे की हो द्या, हो.
पाच पाच थेंब सकाळ संध्याकाळ प्रत्येकाने पाच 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 थेंब घेऊ लागल्यामुळे.
यांचं सुद्धा नीट करावं तर नका म्हणजे.
चौघाने, चौघ कोण आहेत ते?
चौघ हाव आम्ही. जाऊ द्या, आम्ही आहोत की. मी बोट लावतो, मी आणि आमचे आहोत. मग कशाला? पण नाही एकी मादरचोद. जाऊ जाऊ, आम्ही आहो की. हे बघ, हे आलाय, जड गेला.
ये, तू घे रे.
कोण आहे?
घे तू, धर.
उचलू.
काय होलं?
अहो, हे
प्यायला का
कुठल्याही प्रकारचं हे नाही, केमिकल नाही.
दत्ता होता.
कुठे गेले ते?
गेलं ना, आम्ही हाव की.
दोघ जण आहेत.
गुंड्यानं आम्ही हाव. उचलायला.
या सर, का भिऊ लागला तुम्ही?
का भिऊ लागला? आम्ही हाव की. जाऊ द्या हो, आम्ही महाराज. एकी महाराज.
पहिले उचलले.
का भिऊ लागला तुम्ही? हा, मग काय अडचण आहे मला सांगा. आपण सगळ्यासाठी करतोय. तर त्याच्यामुळे अजिबात हे करू नका. फक्त काय करायचंय, हे जे पाणी आहे, हे पाणी तुम्ही पिऊन टाकायचं. आता हे बघा, मी तुम्हाला पाजवण्याच्या अगोदर काय पाजवलं ते म्हणण्यापेक्षा मी अगोदर तुम्हाला, कारण तुम्हाला हे पूर्ण तुमच्या शरीराला सुरक्षित ठेवायचं काम आहे.
आम्हाला येणं उचलून टाकू.
प्या.
प्या, समजानं गोट गोट. मला बी द्या.
जेवढं प्यायचं तुमच्या.
का प्यायचं?
चौघांनी बाटली पार करा.
याला उचलून
आता बघा मामा, बघा, बघा आता ह्यांना जे, ह्यांना हे चौघांनी प्यायचं. चौघांनी, त्यांना
थोडं हे करायचं, चौघेच बसायचं नाही, थोडं कडू पडतं शेवटाला.
आपल्याकडं हे जे दोन ड्रॉप
काय होत नाही, काय होत नाही. हे तुळशीचं पानाचं आहे याचा ना, तुळशीचा.
आता हे दोन ड्रॉप जे आहेत, हे दोन ड्रॉप सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी वापरल्यानंतर हा ड्रॉप जो आहे त्या ठिकाणी जवळचं लांबचं म्हणजे आपल्याकडं काय आहे, आयुर्वेदामध्ये काय काय आहे इकडं, तर त्यांना जोपर्यंत पाणी पित आहे तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे त्या ठिकाणी डोळ्याला जवळचं लांबचं दिसत नाही, स्पष्ट दिसत नाही, त्या ठिकाणी डोळ्याला चष्म्याचा नंबर लागलेला आहे. मग कित्येक जणांचे त्या ठिकाणी चष्म्याचे नंबर काढायचं काम हा या ड्रॉपनं केलेलं आहे. आपण म्हणतो की त्या ठिकाणी जवळ त्या ठिकाणी काय करतो, आपल्याला कुणाला ऑपरेशन करायचं आहे, ऑपरेशन करायला जायचं आहे. मी काय म्हणतोय की ऑपरेशन करण्याच्या अगोदर फक्त हा ड्रॉप जो आहे तो प्रत्येकाने वापरून बघावा, कारण हा ड्रॉप संध्याकाळी वापरल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये जी काही त्या ठिकाणी कचकचपणा असेल, लालसरपणा असेल किंवा मोबाईलमुळे रेडिएशनमुळे त्या ठिकाणी आपल्याला जवळचं लांबचं दिसत नसेल, तर हा ड्रॉप त्या ठिकाणी संध्याकाळी वापरल्याबरोबर तुमच्या जवळचं लांबचं दिसायचा स्पष्टपणे त्या ठिकाणी चष्म्याचा सुद्धा नंबर क्लिअर निघून जातो. त्याच्यानंतर हा जो ड्रॉप आहे, हा ड्रॉप तुमच्या डोळ्यामधला रेटिनाचा आपण म्हणतो की रेटिनाचा पडदा स्वच्छ ठेवायचं काम करतो, कारण तुम्हाला जो 5 मिनिटाचा वेळ देतोय, कारण तुमच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी पिल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये भिनावं यासाठी तुम्हाला फक्त 5 मिनिटाचा वेळ देतोय. ते 5 मिनिटामध्ये तुमच्या शरीरामध्ये जातं आणि मग ताबडतोब आपण त्यांना औषध द्या. बघा आता त्याच्यामध्ये आपल्याकडे त्या ठिकाणी कुणाला त्या ठिकाणी आपण सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी पोटामध्ये जाणार म्हणजे केमिकलचं पेस्ट. आपण उठल्याबरोबर जे दात घासतो.